ओसाड गावचे पाटील मग राज्याचे कृषी मंत्री म्हणून कशाला बसला? ओसाड गावचे पाटील तुम्ही महाराष्ट्र भिकारी केला म्हणता. ओसाड गावचे पाटील तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करता. ओसाड गावचे पाटील तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरांची, त्यांच्या मुलीबाळांची टिंगलटवाळी करता. ओसाड गावचे पाटील तुम्ही सभागृहात रम्मी खेळता. अरे तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं कशाला? रम्मी खेळायला आणि महाराष्ट्राची आबरू घालवायला? आणि काय म्हणतात राज्याचे कृषी मंत्री की मी ओसाड गावचा पाटील आहे. म्हणजे महाराष्ट्र जो विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जातोय, मुख्यमंत्री महोदय म्हणतात की महाराष्ट्र प्रगती करतोय आणि जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि त्या शेतकरी विभागाचा मंत्री म्हणतोय मी ओसाड गावचा पाटील आहे. अरे लाजा तरी वाटल्या पाहिजे तुम्हाला की आपण काय बोलतोय. आज महाराष्ट्राचे दुःख काय? जर तीन तीन महिन्यात आठशे आठशे लोक आत्महत्या करत असतील आणि सरकारच्या आणि तुमच्या नाकर्तेपणामुळं दररोज जर सात सात आत्महत्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत असतील, किती मोठं दुर्दैव आहे. अजित पवार तुमचा माणूस आहे हा. दादा, तुम्ही असल्या ओसाड गावच्या पाटलाला का कारभारी केलंय? हाच आपला महाराष्ट्र आहे का? आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्या कृषी मंत्र्याच्या वक्तव्यावर खेद व्यक्त करतात, तर ओसाड गावचा पाटील म्हणतो की व्हिडिओ बघून मुख्यमंत्र्यांची दिशाभूल झाली. म्हणजे खरं कोण, खोटं कोण, महाराष्ट्राची चेष्टा कोण करतय, महाराष्ट्राला वेड्यात कोण काढतय, शेतकऱ्यांची टिंगल कोण करतय? खरं तर असल्या कृषी मंत्र्यांनी उभा महाराष्ट्र म्हणतोय राजीनामा दिला पाहिजे, हकालपट्टी केली पाहिजे अजित पवारांनी कोकाटेंची. का हकालपट्टी करू नये? याच्यावर परत हा ओसाड गावचा पाटील म्हणतो मी राजीनामा देणार नाही. मी काय कुणाचा खून केलाय का? मी काय विनयभंग केलाय का? मी काय कुणाला लुबाडलंय का? ही वाक्य आहेत त्यांची, हे स्टेटमेंट आहेत पत्रकार परिषदेमध्ये. निळं ब्लेजर घालून राज्याचा कृषी मंत्री पत्रकार परिषद घेतोय आणि महाराष्ट्राला भिकारी म्हणतोय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? राज्याच्या कुठल्याही मंत्र्याला खरं तर काहीतरी क्रायटेरिया असला पाहिजे. असले उडाणटप्पू मंत्री केल्यामुळं महाराष्ट्राची दिवसा ढवळ्या अब्रू घालवली जाते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना हे का कळत नाही, का दिसत नाही? एका बाजूला एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार किंवा देवाभाऊ आम्ही दावोस मधून एवढे प्रोजेक्ट आणले, महाराष्ट्र प्रगती करतोय, खरंय की खोटं हा संशोधनाचा प्रश्न आहे. त्यांचाच मंत्री म्हणतोय, ज्या व्यक्तीकडे राज्याचं प्रमुख कृषी मंत्री पद आहे, राज्याचं, राज्याच्या शेतकऱ्यांचा आणि शेती विभागाचा ज्यांच्या नेतृत्वाखाली कारभार चालतो, तो म्हणतो आम्ही शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेतोय, आम्ही नाही शेतकऱ्यांना एक एक रुपया देत. म्हणजे आम्ही शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेतोय म्हणजे आम्ही भिकारी आहे, महाराष्ट्र भिकारी आहे, सरकार भिकारी आहे. काय धंदा असं बोलणं यांना शोभतं का? किती महाराष्ट्राची चेष्टा लावली. महाराष्ट्राची ठरवून चेष्टा करणं किंवा महाराष्ट्राला अशा पद्धतीनं उद्ध्वस्त करणं बोलून ही शर्मेची बाब आहे. मुख्यमंत्र्यांची सुद्धा या कोकाटेंच्या वक्तव्यामुळे मान खाली गेली. अजून थांबले नाहीत ओसाडगावचे पाटील. ते असं म्हणतात, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आदिवासी बांधवांच्या महत्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती, त्यांच्या शेतीच्या प्रश्नावर, त्यांच्या जनावरांच्या प्रश्नावर, आणि राज्याचे कृषी मंत्री मोबाईलमध्ये रम्मी गेम खेळत होते. रम्मी मास्टर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असं म्हणतात, मोबाईल स्वॅप करताना सहज मला ती गेम दिसली, मी ढकलत असताना म्हणे कुणीतरी मागून विरोधकांनी व्हिडिओ काढला. जिथं मंत्री बसतात, जिथं सत्ताधारी बसतात, विरोधकांचे आमदार तिथं जाऊन एवढ्या सगळ्या हाऊसमध्ये ह्यांची व्हिडिओ कशी काय काढतील हो? त्यांच्याच मागचा आमदार, त्यांच्या मागे जो कोणी बसला असेल मंत्री वगैरे, त्यांनीच व्हिडिओ काढले असेल ना. तपासा ना विधिमंडळाचे त्या सभागृहाचे सीसीटीव्ही तपासा, कुणी काढली व्हिडिओ. त्याच्यावर ते असं म्हणतात की मी गेम खेळत नव्हतो, मी सगळ्यांवर गुन्हा दाखल करणार आहे, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार आहे, आणि तुम्ही महाराष्ट्राला भिकारी म्हणाला, तुमच्यावर कोण गुन्हा दाखल करणार? तुम्ही महाराष्ट्राची चेष्टा करताय, तुमच्यावर कोण गुन्हा दाखल करणार नाही का? अजित दादा थोडी तरी आज वाढदिवसाच्या निमित्तानं नैतिकता असेल तर या माणिकराव कोकाटेंची गुड न्यूज देऊन टाका, हकलपट्टी करा. ते म्हणतात मी पत्ते खेळतच नव्हतो, रमी खेळत नव्हतो, मला रमी खेळता येत नाही. सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे ज्या व्यक्तीचा अठ्ठेचाळीस सेकंद जवळपास, म्हणजे एक मिनिटाच्या जवळपास व्हिडिओ असताना तो माणूस म्हणजे चक्क धडाधड खोटं बोलतोय. आपला महाराष्ट्र चांगल्या लोकांच्या ताब्यात नाही. आपला महाराष्ट्र जुगाऱ्यांच्या ताब्यात आहे. आपला महाराष्ट्र जातीवाद्यांच्या ताब्यात आहे. आपला महाराष्ट्र सभागृहाची अब्रू घालवणाऱ्या लोकांच्या ताब्यात आहे. आपला महाराष्ट्र शिवीगाळ करणाऱ्या आमदारांच्या ताब्यात आहे. आपला महाराष्ट्र शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्यांच्या ताब्यात आहे. आपला महाराष्ट्र रमी स्टारच्या ताब्यात आहे. एवढंच नाही हो, आपला महाराष्ट्र म्हणजे बियर बार आईच्या नावावर चालवून डान्स बार त्या ठिकाणी चालवणाऱ्यांच्या ताब्यात आहे. इतकी वाईट गोष्ट आहे. असंख्य अजून गोष्टी आहेत, सगळ्या बोलू शकत नाही, पण शेवटचं एक वाक्य महत्वाचं आहे ते सांगतो. आपला महाराष्ट्र हनी ट्रॅप चालवणाऱ्यांच्या हातात आहे, हे खेदाने सांगावं लागेल. कोण यांच्यावर अंकुश ठेवणार? प्रत्येकाची सीडी बाहेर येते. प्रत्येक महिला म्हणते मला हा अधिकारी शोषण करतोय, यानं या या हॉटेलवर घेऊन गेला, अशा अशा पद्धतीनं आमच्या शरीराचे लचके तोडले. मग त्याच्यात आमदार आहेत, मंत्री आहेत, अधिकारी आहेत, मंत्रालयातले अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत. चाललंय काय महाराष्ट्रात? कोण सुरक्षित आहे? आमदार मंत्री रम्मी खेळून पैसे कमवतायत, महाराष्ट्राला लुटतायत आणि हेच म्हणतायत महाराष्ट्राला भिकारी केलं जातंय. आता तरी जाग झालं पाहिजे, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही नाही. आणि हेच Manikrao Kokate म्हणतात, म्हणजे दुर्दैव वाटलं की मी ओसाडगावचा पाटील आहे, कृषी मंत्री पद हे ओसाड आहे. ओसाडगावच्या पाटलाचा एका शब्दात सांगतो अर्थ काय. मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या अखत्यारीत असणारे सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहेत, ह्यांना कुठलेही अधिकार नाहीत, सगळे अधिकार देवाभाऊंच्या हातात आहेत. साध्या बदलीच्या सुद्धा अधिकारी कुठल्या मंत्र्याच्या ताब्यात नसल्यामुळे कदाचित माणिकराव असं बोलले असतील, खरं काय खोटं काय ते ठरवतील. परंतु या सगळ्या अशा वाचाळवीर मंत्र्यांमुळं आपला महाराष्ट्र मात्र बदनाम होतोय. विनंती एवढीच आहे की अशा सगळ्या मंत्र्यांना, आमदारांना सद्बुद्धी कधी मिळेल आणि कधी महाराष्ट्रातले हे वाचाळ गप्पा बंद होतील, एवढंच काय ते या ठिकाणी सांगावं लागेल. दादा, वेळीच निर्णय नाही जर घेतला तर महाराष्ट्राला तसंही माहितीये की तुम्ही वेळ काढूपणा करणार, तुम्ही याच्यावर चकार बोलणार नाही आणि महाराष्ट्राची अशीच दिवसेंदिवस अब्रू घालवत ठेवणार, हे महाराष्ट्र जाणून आहे. याच्यापेक्षा दुर्दैव काय नसावं. पण जनता ठरवेल, जनता सांगेल की अशा ओसाड गावच्या पाटलाला पदमुक्त करायचं, मंत्रिपदावरून हकलपट्टी करायची का तसंच ठेवायचं. जनता प्रश्न विचारते आणि जनता बोलणार, जनता प्रश्न विचारल्याशिवाय सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला सांगा. जय शिवराय.